फायनली आता कॉलेजमधून आलो आहे. आता माझी अख्खी तयारी झाली, तुम्ही बघू शकता. मला दाखवतो. ही बॅग घेतोय मी आता जाण्यासाठी. गॉगल बिगल सगळं तयार आहे. सो ॲक्च्युलीमध्ये आता आम्ही काय करतोय, इथून आम्ही सहा नंबरवरनं सहा किंवा सातवरनं आम्ही फास्ट ट्रेन पकडतोय कल्याणवरनं, सी एस टी फास्ट, जी दादरला थांबेल. मग तिथून मावशीला पिक करू आणि मग आम्ही जाऊ पुढे. बघू आता विरारची कोणती मिळते, स्लो मिळेल स्लो नाही फास्ट पक मोस्ट ऑफ the try करू आम्ही फास्ट पकडण्याचा. सो आता मी आता आम्ही दोघं पण निघालो. मम्मी आता तयार होते, तुम्ही बघू शकता आतमध्ये, तिची पण तयारी झाली आहे. So let's go. Ganpati Bappa. आपले ॲक्च्युलीमध्ये आता काय झालं आहे की माझे मध्ये बारावीचे पण आता बोर्ड चालू झाले आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल अकरा तारखेपासून. सो जो कोणी माझा व्हिडिओ माझा बारावीमधनं बघतोय तर सर्वांना ऑल the best. खूप चांगलं पेपर लिहा, नक्की तुम्ही टॉप कराल. आता करत आहे सांगतो. हो, आता आमचे दोघांचे पण नाश्ते झाले. बघा गप्पा मारत बसलाय दोघी. काय माहिती आता आम्ही किती वेळात पोहोचतोय बघू. जेवढ्या वेळात पोहोचतो तेव्हा आम्ही तिथे ब्लॉग शूट करू. ॲक्च्युलीमध्ये काय झालंय आता मी तुम्हाला दाखवतो. हा माझा फोन आहे आता ज्याच्याने हा ब्लॉग शूट करतो पुढचा तो मम्मीचा फोन आहे. तो सो आता बघू पुढे किती वेळात आम्ही पोहोचलो की मी लगेच ब्लॉग चालू करीनच. आपला ब्लॉग आवडत असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आम्ही ॲक्च्युलीमध्ये पोहोचायला आलो विरारला. बघतो आम्ही आता I think पोहोचतोय विरारला, काय माहीत. फायनली आता विरारला पोहोचलेलो आहोत. इथून एक्झिट बघतोय कुठून आहे काय माहीत. ॲक्च्युलीमध्ये झालं काय असं की मी आता बघितलं म्हणजे ट्रेनमधून जाताना दिसलं मला विरारचं देवीचं मंदिर. तर आता ते दिसतंय खरं एक्झिट, इथून समोरून I think exit दिसतंय. बघू आता काय जात इथून एका बघू आता किती वेळात पोहोचतोय आम्ही. आता मी ॲक्च्युलीमध्ये आता आम्हाला झाला पण लेट तसा झाला थोडा. आता एक हां दीड वाजायला आलं आहे. फायनली आता एक्झिटला आलो आहोत. बघू लगेच चढ चालतं जातात. तर विचारलं तर काय खरं की इथून बाहेर जायचं आहे, माहीत नाही आता मला पण कन्फर्म कुठून येते.
तुम्ही जर इथून आता मी आलोय ते तीन चार वरनं आलोय, तुम्ही बघू शकता मी या प्लॅटफॉर्मने आलोय बाहेर. तीन चार गाडी ॲक्च्युली मध्ये चार चारला झाली ना गाडी, हां I think चारला झाली होती, बघितलं पण नाही आम्ही घाई गडबड उतरलो आम्ही सगळेजण. बघू की इथून आम्ही आलोय आता, दाखवतो आता वर चाललोय खरं. इथून बाहेरून तुम्हाला रिक्षा मिळतील. फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहोत. तुम्हाला वरती दिसतंय ना तिथे जायचंय आता, बघू किती वेळ लागतोय ते. आलेलो आहोत हे बघा, तर किती वेळ लागतोय काय माहीत, पण मंदिर अप्रतिम आहे, भरपूर मस्त मंदिर आहे. आता आम्ही रोपवेचं तिकीट घेतलंय, बघू किती वेळात पोहोचतोय ते. तर मस्त आहे देवीचं, तुम्ही एकदा नक्की विजिट करा जेव्हा याल तेव्हा. हे बघा ही सेकंड रोपवे आहे, आता आम्ही खाली होतो तेव्हा ही वर आलेली. बघू, let's go. Finally आता आम्ही रोपवेमध्ये बसलेलो आहोत. आम्हाला माहित नाही आता किती वेळ लागतोय ते वर जायला. बघू लवकरच पोचू, काहीतरी जवळच पोचू. तुम्हाला एक बॅक शूट दाखवतो. आधी थोडं मला पण असं वाटत होतं की थोडं घाबरेन, पण जरा नंतर ओके वाटलं, स्टेबल झालो. अप्रतिम, एक नंबर, लिटरली अख्खा व्ह्यू मस्त आहे तिथून, अख्खं विरार शहर दिसतंय. शकता माझ्या मागे. फायनली आता पोहोचलेलो आहोत जीवदानी देवी मंदिराच्या इथे. बाहेर नाही आलेत कोण. ठीक आहे, आता आम्ही चाललो आहोत. फायनली अख्खं दर्शन झालं आता आमचं. आता आम्ही चाललो वर, मलाही माहित नाही इथे पुढे काय ते. दोघींची हालत रोपवे, तरी आम्ही रोपवे मधनं आलोय. दर्शन झालं आता आम्ही बस बसलोय. मी तिथे जरा पुढे राऊंड मारायला आलोय, बघू काय ते. एवढ्या काही नाही. सो गाईस, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर खाली कमेंट्समध्ये सांगा. त्याचबरोबर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉग्समध्ये.